My channel. कशा आहात आपण सगळे? I hope आपण सगळे मजेत असाल. कुठून बोलताय सांगा. कुठून सहभागी झालेला असं आहात आपण आमच्या लाईव्हमध्ये नक्की कमेंट करून सांगा. हं. हॅलो, खूप खूप स्वागत आहे आमच्या यूट्यूब लाईव्हमध्ये. कुठून बोलताय सांगा? कुठून बघत आहात आमच्या लाईव्हमध्ये? कुठून सहभागी झालेले आहात? जे नवीन दर्शक जोडले गेले असतील, कुठून जोडले गेलेले आहात सांगा. सागर रेंडे, मी डॉक्टर नाही आहे हो. <laughs> तुमचं खूप स्वागत आहे. कुठून बोलताय सांगा. सॉरी, पण मी डॉक्टर नाही आहे. तुम्ही डॉक्टर म्हटलात, छान वाटलं खरं. डॉक्टर होण्याची खूप इच्छा होती, पण नाही होता आलं अनफॉर्च्युनेटली. पण तुम्ही आलात लाईव्हला, त्याच्याबद्दल खूप खूप आभार आपले. कुठून बोलत आहात सांगा कमेंट करून नक्की. आणि जर तुम्हाला आमचं लाईव्ह आवडलं तर नक्की लाईक डन करायला विसरू नका. तर जसं तुम्हाला माहिती आहे की आपल्या लाईव्हमध्ये आपण नेहमी वेगवेगळे विषय घेऊन बोलत असतो, चर्चा करत असतो. <clears throat> पाठीमागच्या 3-4. अच्छा, <laughs> तुमच्या गावामध्ये डॉक्टर मॅडम आहेत आमच्यासारख्या. अच्छा. सो खूप खूप thank you. हो दादा, मी छान मजेत आहे. तुम्ही कशा आहात? जे नवीन दर्शक जोडले गेले असले सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कुठून जोडले गेलेले आहात सांगा. लाईक डन करायला विसरू नका. ठीक आहे ना, काहीच अडचण नाही आहे. काही प्रॉब्लेम नाही आहे सागर दादा. तुम्ही आलात लाईव्हला त्याच्याबद्दल खूप खूप आभार.
हा, घ्या घ्या, चहा घ्या तुम्ही. तुम्ही चहा घेत घेत लाईव्हला आमच्या जॉईन झालेला आहात. तर आभार आपले सगळ्यांचेच आभार, जे नवीन दर्शक जोडले गेलेले असतील. तर तुम्हाला माहिती आहे, जे जुने असतील दर्शक त्यांना माहिती आहे की नवीन नवीन विषय घेऊन आपण नेहमी चर्चा करत असतो. कालचा दिवस फक्त मोकळा गेला, आपण नॅचरल लाईव्ह बघत होतो, गावाकडची ब्युटी बघत होतो, सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवल्या शेतातल्या वगैरे फिरून. तर आज पुन्हा मेन मुद्द्याकडे आपण आलेलो आहोत. 2-3 दिवसापूर्वी आपण जे लाईव्ह घेतलं होतं त्याच्यामध्ये काही प्रश्न घेतले होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले सरसेनापती कोण होते, त्याच्यावरून बरेच 2 दिवस चर्चा झाली. प्रत्येकाला असं वाटत होतं की हंबीरराव मोहिते हे पहिले सरसेनापती आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे. तर हंबीरराव मोहिते सरसेनापती होते. त्यांच्यासोबत इतरही सरसेनापती आणखी होते. परंतु म्हणजे मनकोजी धातोंडे असतील, नेताजी पालकर असतील, तुकडोजी कुडतोजी, हां, त्यांना प्रतापराव गुजर म्हणतात. पण प्रतापराव गुजर हेच खऱ्या अर्थानं पहिले सरसेनापती होते. त्यांचा जेव्हा मृत्यू झाला तेव्हा त्यांच्या मृत्यूनंतर हंबीरराव मोहिते सरसेनापती झाले. ही सगळी पार्श्वभूमी पाठीमागच्या 2 लाईव्हमधली सांगितली, जी चर्चा झाली होती आपल्यामध्ये. परंतु आजचा विषय असा घेतलेला होता की <coughs> आजचे दिनविशेष काय आहेत, तर आजचे दिनविशेष खूप महत्त्वाचे आहेत, म्हणून आज त्या दिनविशेषावरती चर्चा करायची आहे असं ठरवलं. सागर दादा, अच्छा, तुम्ही होतात का पाठीमागच्या 2-3 लाईव्हला होतात का तुम्ही? तर आजचा काहीतरी वेगळ्या गोष्टीवरती चर्चा करायची, वेगळ्या विषयावरती चर्चा करायची म्हणून आज लाईव्ह आलेली आहे. तर आज आहे 7 मार्च. 7 मार्चच्या दिवशी इतिहासामध्ये बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत. जय महाराष्ट्र, जय शिवराय. बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत, आपल्याला माहिती नसतात. तर त्याच्यावरती चर्चा करायची. थोडंसं बघितलं वर्तमानपत्र, तर वर्तमानपत्रामध्ये बऱ्याच गोष्टी दिसल्या, तर आज त्याच्यावरती चर्चा करायची. तर 7 मार्च 1647मध्ये त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज 17 वर्षाचे होते आणि आदिलशहाच्या ताब्यात असणारा तोरणागड किल्ला जिंकून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची खऱ्या अर्थानं मुहूर्तमेढ रोवली होती आणि स्वराज्याचं तोरण बांधलं होतं. तो दिवस 7 मार्च होता. तर आजच्या दिवसाचं हेच विशेष महत्त्व आहे की त्यावेळी फक्त शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज 17 वर्षाचे होते. Thank you so much Harshada. हर्षदाताई, तुम्हालाही जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय शिवराय, जय शंभूराजे. <laughs> सिद्धार्थ दादा, खूप खूप आभार. तुम्ही बघतायत व्हिडिओ आमचे, सपोर्ट करता त्याच्याबद्दल खूप खूप आभार आपले. तर वळूया आपल्या मेन मुद्द्याकडे. 7 मार्चच्या दिवशी, 7 मार्च इसवी सन 1647मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकला, आदिलशहाच्या ताब्यातून तो घेतला आणि खऱ्या अर्थानं स्वराज्याचं तोरण बांधलं. त्यानंतर शिवरायांनी कोंढाणा किल्ला, ज्याला आपण आता सिंहगड म्हणतो, तर सिंहगड किल्ला पण त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकला. नंतर पुरंदर किल्ला घेतला, आदिलशहाकडून घेतला आणि संपूर्ण ज्यावेळेस कोंढाणा, ज्याला आता सिंहगड म्हणतो, तो सिंहगड आणि पुरंदर हे किल्ले आदिलशहाकडून घेतल्यानंतर खऱ्या अर्थानं पुणे प्रांतावर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं नियंत्रण मिळवलं आणि त्याचबरोबर तोरणागडाच्याच पुढच्या बाजूला जो मुरुमदेव नावाचा डोंगर होता, तो डोंगर पण छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या ताब्यामध्ये घेतला. त्याची इतिहासातली माहिती आपण थोडीशी घेतली. आजच्या दिवसाचं महत्त्व जाणून घेतलं. Thank you so much. खूप खूप आभार सगळ्यांनी महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्यात त्याच्याबद्दल. आपण बोलूयात त्याच्यावरती पण, उद्याचा लाईव्ह आपण त्याच्यावरतीच घेणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या छान छान कमेंट नक्की सांगा, शेअर करा. तर हे आजच्या दिवसाचं महत्त्व बोललो आपण. त्याच्यानंतर आजच्या दिवशी आणखी इतिहासामध्ये काय झालं तर अलेक्झांडर ग्राहम बेल यांनी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे किंवा नाही माहिती, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते की अलेक्झांडर ग्राहम बेल यांनी आजच्या दिवशी 7 मार्च या दिवशी टेलिफोनचं पेटंट मिळवलं. तर टेलिफोनचं पेटंट मिळालं म्हणजे तुम्हाला माहिती असेल की छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव तोंडामध्ये, कुणाचंही नाव घ्यायचं म्हटलं की अगोदर महाराजांचं नाव तोंडामध्ये येतं. तर इतकी सवय तोंडवळणी पडलेली आहे, आपोआपच महाराजांचं तोंडातून नाव निघतं. मला अलेक्झांडर ग्राहम बेलबद्दल बोलत होतो आपण. त्यांनी टेलिफोनचा शोध लावला. हा तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी की त्यांनी ग्राहम बेल यांनी लावला टेलिफोनचा शोध. दळणवळणाची साधनं खूप जवळ आली एकमेकांच्या, आपण एकमेकांशी संपर्क साधू शकतो, एकमेकांचा आवाज कितीही दूर असला तरी ऐकू शकतो. तर हा एक नाविन्यपूर्ण शोध आधुनिक काळातला लावला अलेक्झांडर ग्राहम बेल यांनी. आणि त्याचं जे पेटंट होतं ते पेटंट त्यांनी आजच्या दिवशी मिळवलं, स्वतःच्या नावावरती केलं. तर हे आजच्या दिवसाचं विशेष महत्त्व तुम्हाला आजच्या या लाईव्हच्या निमित्तानं सांगतेय. त्याचबरोबर आणखी बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत. आज छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु दादोजी कोंडदेव यांचं देखील आजच्या दिवशी निधन झालेलं आहे. तर ही एक ऐतिहासिक सणावळ्या पाठीमागे जर दृष्टिक्षेप टाकला की 7 मार्चच्या दिवशी काय काय घडलं, तर त्याच्यामध्ये ह्या काही महत्त्वाच्या सणावळ्या निघतात. आणखी आणखी पुढे जाऊ आपण, वेगवेगळे आणखी काय घडलेलं आहोत पाहू. खूप खूप स्वागत आहे कुणाल गायकवाड, नमस्कार. कुठून बोलताय सांगा कुणाल दादा? जे नवीन दर्शक जोडले गेलेले आहेत सगळ्यांचंच खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला आमचं लाईव्ह आवडतं लाईक डन करायला विसरू नका. बरंच ऊन यायला लागलं इथं, आपण खाली बसलेलं बेस्ट आहे असं वाटतं मला. तर आपण खाली बसून चर्चा करूया. हडपसर कुणाल दादा कसा आहेस? तुझं खूप खूप स्वागत आहे, आलास लाईव्हला त्याच्याबद्दल.
तर अच्छा, काळजी घे तुझी स्वतःची, सगळ्यांचीच काळजी घे. सांगेन लाईव्हच्या माध्यमातून तुला. तर 2 दिवसांचं महत्त्व बघितलं. आजच्या दिवशी छत्रपती शिवाजी, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणागड किल्ला जिंकला त्या वर्षी म्हणजे 1647मध्ये 7 मार्च छत्रपती शिवाजी महाराज फक्त 17 वर्षांचे होते. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि खऱ्या अर्थानं तोरणागड जिंकल्यानंतर स्वराज्याचं तोरण बांधलं शिवाजी महाराजांनी. आपल्याला सगळ्या गोष्टी इतिहासामध्ये ऐकायला वाचायला भेटतील. मस्त मजेत. ओनली जय भीम ब्लॉग. खूप खूप स्वागत आहे ताई, यूट्यूब लाईव्हला आलात त्याच्याबद्दल. विलास ताई हाय दादा, खूप स्वागत आहे तुमचं लाईव्हला आलात त्याच्याबद्दल. तर जे नवीन दर्शक जोडले गेलेत, कुठून जोडले गेलेले आहेत सांगा कमेंट करून मला समजेल आपण कुठून लाईव्हला सहभागी झालेला आहात, सपोर्ट करत आहात. तुम्हाला जर आमचा लाईव्ह आवडत असेल तर लाईक डन करायला विसरू नका. तर तोरणागड किल्ला जिंकून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. आजचा दिवस 7 मार्चचा. अलेक्झांडर ग्राहम बेल यांनी टेलिफोनचं पेटंट आजच्याच दिवशी मिळवलं होतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु दादोजी कोंडदेव यांचं निधन आजच्या दिवशी झालं. जर इतिहासामध्ये पाहिलं तर आजच्या दिवशी खूप महत्त्वाच्या मोठ्या घडामोडी घडल्या. 2022मध्ये कोविड आल्यानंतरचा काळ हा आपल्या सगळ्या लक्षात आहे. तर 7 मार्चच्या दिवशी जे मृतांची संख्या होती कोविडच्या ती 60 लाखाच्या वरती गेली होती. हा आजच्या दिनविशेषामध्ये लक्षात घेण्यासारखी सगळ्यात मोठी गोष्ट. 50 लाख आकडा खूप मोठा होता, पण 60 लाखावरती गेली होती आत्ताच्या 7 मार्चच्या दिवसापर्यंत. नक्की कमेंट करून सांगा कुठून बोलताय, म्हणजे समजेल मला कुठून आपण बोलताय ते. त्याच्यानंतर आजच्या दिवसाचं परत आणखी महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे दुसरे महायुद्ध झाल्यानंतर वर्सायचा तह जो झाला होता तो वर्सायचा तह धुडगून लावला होता जर्मनीने, कारण जर्मनीवरती बऱ्याच अपमानास्पद अटी लादल्या होत्या त्यावेळी. त्याच्यामध्ये जर्मनीची मोठी गळचेपी झाली आणि त्याच्यानंतर राईट नाईट येथे सैन्य जर्मनीनं घुसवलं होतं वर्सायचा तह धुडगवून लावून. तर ती एक मोठी ऐतिहासिक घटना आजच्या दिवशी घडलेली होती. पहिले महायुद्ध जे कालावधी जर आपण बघितला तर 28 जुलै 1914 ते 11 नोव्हेंबर 1918 ह्या कालखंडामध्ये ते घडलं होतं. आणि दुसरं महायुद्ध जे होतं ते 1 सप्टेंबर 1929 ते 2 सप्टेंबर 1945 या दरम्यानमध्ये घडलं होतं. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत इतिहासामध्ये जेव्हा आपण दृष्टिक्षेप टाकतो ह्या सगळ्या गोष्टींचा तर आपल्या ह्या गोष्टी लक्षात येतात.
लाईव्हला आलेले आहे, पण बऱ्यापैकी डेटा साथ देत नाही आहे माझा नेहमीप्रमाणे. सो बघूयात आपण, जोपर्यंत चालेल तोपर्यंत आपण चर्चा करूया. तुमच्याकडे जर काही छान छान विषय असतील चर्चा करण्यासाठी तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगत जा मला, मग त्याच्यावरती आपल्याला छान चर्चा करता येते त्या विषयांवरती. माझ्याजवळ जे विषय असतात आता मी ते घेऊन येत असते नेहमीच चर्चेला, शेतकऱ्यांच्या संबंधित असतील किंवा चालू घडामोडींबद्दल असतील, असे वेगळे वेगळे विषय घेऊन येत असते. कधी कधी तुमच्या लाईव्हमध्ये तुमच्याशी चर्चा करता करता काही गोष्टी तुमच्याकडूनच मिळत असतात मला, की चला आता या विषयावरती आपल्याला चर्चा करायची आहे. सो तुमच्याकडे जरी काही असे विषय असतील नक्की कमेंट करून सांगा. जे नवीन दर्शक जोडले गेलेत, कुठून बोलत आहात कमेंट करून सांगा, मला समजेल कुठून बोलत आहात ते. आणि जर तुम्हाला आमचं लाईव्ह आवडलं तर लाईक डन करायला विसरू नका. हाय जितू पाटील, खूप खूप स्वागत आहे दादा. कुठून बोलताय सांगा कमेंट करून. हां, ज्येष्ठ अभिनेते अनुपम खेर यांचा जन्मदिवसही असतो 7 मार्चचा दिवस. त्याच्यामुळं बऱ्याच गोष्टी 7 मार्चच्या दिवशी घडलेल्या आहेत. तर काही देशांमध्ये 7 मार्च दिवस वेगळ्या गोष्टीसाठी साजरा केला जातो. जर तुम्ही USAचा विचार केला तर USAमध्ये राष्ट्रीय तृणधान्य दिवस म्हणून आजचा दिवस 7 मार्चचा साजरा केला जातो. तृणधान्य खाण्याबद्दल तिकडच्या लोकांना जी ओढ असते, आपल्याला पण आता तृणधान्य खायला आवडतात. तर त्या दृष्टिकोनातून तिकडे आजचा दिवस राष्ट्रीय तृणधान्य दिवस म्हणून साजरा केला जातो. आणि आपल्या इकडं उद्या, आपल्याकडे नाही, संपूर्ण जगभरामध्येच जागतिक महिला दिन उद्या साजरा केला जाईल 8 मार्च. त्या दृष्टिकोनातून तुमच्या इकडे काय कार्यक्रम साजरे केले जातात का? उद्याचा पण लाईव्ह आपण त्याच्यावरतीच घेणार आहोत जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं. तर त्याच्यामध्ये पण आपण खूप गप्पा मारूयात सगळेच. जे नवीन दर्शक जोडले गेलेत, कुठून जोडले गेलेले आहात नक्की कमेंट करून सांगा मला कुठून जोडले गेलेले आहात ते. <clears throat> आणि तुम्हाला आमचं लाईव्ह आवडतं तर लाईक डन करायला विसरू नका. तर 1949. नमस्कार. तुम्ही मला डॉक्टरच म्हणतायत तर <laughs> चला ठीक आहे, काय हरकत नाही. प्रत्येकजण कोणी कोणी वेगवेगळ्या नावानं बोलवत असतं, बोलत असतं. तर खूप खूप thank you. Issue काहीतरी झाला होता मगाशी, तर लाईव्ह मला बंद करावं लागलं होतं. <clears throat> Siddharth दादा, जसं तुम्हाला माहिती आहे की आपण दरवेळी नवीन विषय कुठलातरी घेऊन चर्चा करत असतो. आज विचार केला की काय कुठला विषय घेऊन चर्चा करू, तर असं वाटलं की जरा आज सणावळ्या जरा थोड्याशा बघूयात. सकाळी बघितलं तर काय काही विशेष सणावळ्या मला दिसल्या, तर म्हटलं काय हरकत नाही, आजच्या विषयाला आपण त्याच्यावर चर्चा करू शकतो. म्हणून 3-4 सणावळ्या घेतल्या होत्या चर्चेला, त्याच्यावरती चर्चा चालली आपली.
जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी आज तोरणा किल्ला जिंकला होता आणि तोरणा किल्ला जिंकून खऱ्या अर्थानं स्वराज्याचं तोरण बांधलं होतं, म्हणून ती चर्चा चालू झाली सगळ्या गोष्टींची, दादोजी कोंडदेव यांचं निधन वगैरे. जरा वळूयात आपण कमेंटकडे. लाईक डन केलं, thank you Prashant दादा. मी साताऱ्यावरून बोलते. दादा काही नाही, निवांतच लाईव्ह आता तुमच्यासोबत चर्चा करते. अरुण हाय दादा, कुठून बोलताय सांगा. जेवण झालं माझं प्रशांत दादा. जय भीम, जय शिवराय, हर हर महादेव, जय शंभूराजे. काही नाही, लाईव्ह बोलते, तुमच्यासोबत चर्चा करते. तर तुमच्याकडे असे छान छान विषय असतील. <laughs> सिद्धार्थ दादा, ऊसाचा ज्यूस तर उन्हाळ्यामध्ये प्यायला खूप बरं वाटतं, गारवा असतो ऊसामध्ये. तर आता तुमच्यासोबत लाईव्ह चालू आहे बोलणं, तर चला तुम्ही आस्वाद घ्या ऊसाच्या रसाचा, तो माझ्यापर्यंत पोहोचेल. प्रशांत दादा, माझं नाव स्नेहा सुदीप शिंदे. जय भीम, जय भीम दादा, खूप खूप स्वागत आहे. तुम्ही आलात लाईव्हला, तुम्ही वेळ दिलात त्याच्याबद्दल thank you. तर अशा पद्धतीने चर्चा चालू झाली आहे. मगाशी जरा लाईव्हला प्रॉब्लेम आला, नेटवर्क इश्यू आला, म्हणून बंद करावं लागलं लाईव्ह, पुन्हा चालू केले. तर अलेक्झांडर ग्राहम बेल, पुन्हा एकदा सणावळ्याकडे वळते. सणावळ्या बघत बघत परत आजच्या दिवसाचं विशेष महत्त्व काय आहे याच्याकडे आपण चर्चा करत होतो. वळूयात पुन्हा मेन मुद्द्याकडे. तत्पूर्वी आपण घेऊयात थोड्याशा कमेंट. सुजित महाडिक, हाय, कुठून बोलताय दादा? खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब लाईव्हवरती. कुठून बोलताय सांगा कमेंट करून. Thank you Arun दादा. बाळ आता झोपेतून उठले, बाबांजवळ आहे त्याच्या, तर त्याला घेऊन लाईव्ह करता येत नाही. तुम्हाला बघितलं असेल काल त्यानं खूप मस्ती केली आणि मला नाही लाईव्ह करता आलं, तर नॅचरलच लाईव्ह आपण केलेलं होतं कालच्या दिवशी. खूप बोलायचं असतं, खूप माहिती घ्यायची असते, सांगायची असते, व्यक्त व्हायचं असतं, पण तितका वेळ नाही मिळत मला बाळाचं सगळ्या गोष्टी बघून. पण तरी जेवढा शक्य होईल तेवढा प्रयत्न करत असते. अच्छा, प्रशांत दादांना नको आहे ऊसाचा रस. ठीक आहे. कुठून बोलताय प्रशांत दादा? तुमच्याकडे खूप थंडी आहे म्हणताय. अच्छा, नाशिकला थंडी आहे. अच्छा, निवास माने, निवास दादा खूप खूप स्वागत आहे. आलात लाईव्हला त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय जय शिवराय, जय भीम. जय भीम विशाल दादा, स्वागत आहे आमच्या यूट्यूब लाईव्हमध्ये. तुम्ही आलात लाईव्हला त्याच्याबद्दल. तर तुमच्याकडे देखील असे छान छान मुद्दे असतील तर नक्की तुम्ही सांगा. परत 7 मार्चचा आणखी एक विशेष की 7 मार्च 1665 मध्ये सिंहगडाखाली ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी चांगलाच मार दिला होता, जयवंत सिंग राठोर. तर पुण्यामध्ये हाय हाय करत बसला होता तो तिथंच. परंतु त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल कुठल्याही प्रकारचं पावलं उचलली नाहीत मार खाल्ल्यानंतर, पण तो तिथंच थांबला होता. परंतु त्याच्यानंतर मिर्झा राजे जयसिंग यांना पुण्याचा अंमल देऊन तो दिल्लीला निघून गेला होता. तो आजचा दिवस होता 7 मार्चचा. तर अशा प्रकारचं सणावळ्या 3, 4, 5 आपण अभ्यासल्या. अलेक्झांडर ग्राहम बेल यांनी टेलिफोनचं पेटंट पण आजच्या दिवशी घेतलं होतं. <laughs> त्याच्यासाठी नाशिकला जा, नाशिककरांना आपल्याकडे यावं लागेल ना सिद्धार्थ दादा. नाशिकमध्ये तर आपण नाही पाठवू शकत ना. तर तो उसाचा रस आरोग्यासाठी खूप छान आहे आणि अर्थातच उन्हाळ्यामध्ये एक गारवा देऊन जातो. तर उन्हाळ्यामध्ये नक्की प्यावा सगळ्यांनीच. हो ना सिद्धार्थ दादा, उसाचा रस. तर खूप स्वागत आहे सगळ्यांचं, जे नवीन दर्शक जोडले गेलेत, कुठून जोडले गेलेले आहात सांगा. प्रशांत दादा कुठले आहात? प्रशांत दादा तुम्हाला विचारतायत ते, तुम्ही कुठले आहात म्हणून. त्यांना सांगा तुम्ही कुठले आहात, कारण दादांनी तुम्हाला बोलवलेलं आहे, सिद्धार्थ दादांनी बोलवलं तुम्हाला उसाचा रस पिण्यासाठी. तर उन्हाळ्याचे दिवस आहेत, सो 2-3 दिवस झाला माझ्याकडे भरपूर विषय साठून ठेवले चर्चेला. फक्त मला बाळाची तब्येत बरी नसल्यामुळे ते विषय अभ्यास करायला वेळ नाही मिळाला. 3-4 दिवसापूर्वी कोणीतरी ताई अंधश्रद्धेवरती बोला, कोणी आणखी काही वेगळे वेगळे विषय देत होतं, ताई ह्या विषयावर बोला, ताई त्या विषयावर बोला, चाललं होतं. पण बाळाची पण तब्येत 2 दिवसमध्ये जरा खराब होती, तर मला अभ्यास करायला नाही मिळाला. संदीप कोरम हाय, राजेंद्र दादा हाय, खूप खूप स्वागत आहे. लोकधारा लोकधारा, जय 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 भीम, जय शिवराय दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं यूट्यूब लाईव्हमध्ये आल्याबद्दल. तर वेगळे वेगळे विषय घेऊन येत असते नेहमी चर्चेला, वेळ मिळत नसतो अभ्यास करायला, पण तरी जसं जसे शक्य होईल तेवढ्या तेवढ्या गोष्टींचा अभ्यास करून येत असते तुमच्यासमोर. उगाच काहीतरी बोलून चुकीचं ज्ञान देण्यापेक्षा थोड्याशा गोष्टी कमी बोलता पण अभ्यास पूर्ण बोलायला आवडतात. तर आता तुमचा सगळ्यांचा सपोर्ट मिळतो बिल्डर असोसिएशनमध्ये.
तर तुमचा सगळ्यांचा सपोर्ट मिळतो म्हणून ते लाईव्ह छान घेता येतं मला. तुमचे पण प्रश्न असतात, निरंजन दादांचे नेहमी प्रश्न असतात वेगळे वेगळे, तर ते थोडेसे अभ्यास करायला भाग पाडतात, मलाही भाग पाडतात. मध्ये पण कुणी सरसेनापती कोण आहे, सरसेनापती 3 दिवस त्याच्यामध्येच गेले. छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले सरसेनापती कोण, ह्याच्यावरती चर्चा झाली. प्रत्येकाचं म्हणणं होतं हंबीरराव मोहिते हेच आहेत, हंबीरराव मोहिते हे छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले सरसेनापती, परंतु तसं नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले सरसेनापती प्रतापराव गुजर आहेत होते आणि त्याच्यानंतर त्यांच्या निधनानंतर मग हंबीरराव मोहिते हे छत्रपती शिवाजी महाराजांचे सरसेनापती झाले. असं त्याच्या अगोदर पण त्याच्यानंतर त्यांच्यानंतर पण झाले. मानकोजी धातोंडे असतील, नेताजी पालकर असतील, हे परत त्यांच्यानंतर बरेच सरसेनापती झाले. गजानन दादा खूप स्वागत आहे. मागाशी काहीतरी नेटवर्क इश्यू झाला तर मला लाईव्ह बंद करावं लागलं, तर तुम्ही परत आला तर खूप छान वाटलं. वेगळे वेगळे विषय घेऊन येत असते चर्चेला. तुमचा सपोर्ट मिळाला तर मग ते पुढे चर्चा होते सगळ्या गोष्टींची. विशाल ट्रॅव्हल, खूप खूप स्वागत आहे दादा तुमचं, आलात लाईव्हला त्याच्याबद्दल. आजचा विषय हिस्ट्री नव्हता घेतला दादा. काय झालं माहितीये का, मी सकाळी पेपर घेतला वाचायला आणि त्याच्यामध्ये सणावळ्या बघत होते, तर सणावळ्या मला काहीतरी वेगळ्या वाटल्या, तर म्हटलं चला ना काय हिस्ट्रीच्या संबंधितच सापडल्यात ना काहीतरी सणावळ्या. सणावळ्या म्हटलं की हिस्ट्री आलीच, आपोआपच आली. तर त्याच्यामध्ये होते 7 मार्च इसवी सन 1647 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणागड जिंकला आणि स्वराज्याचं तोरण बांधलं आणि बऱ्याच गोष्टी सापडल्या मला त्याच्यामध्ये. तर म्हटलं चला ठीक आहे, विषय आहे चर्चेला. लोकांना असं वाटत असतं की चालूच काहीतरी बघायला मिळावं, ऐकायला मिळावं, पण इतिहासाकडे कोणी बघत नाही. तर त्यानिमित्ताने मी तो विषय घेतला चर्चेला. म्हटलं चला आजच्या सणावळ्या काहीतरी त्याच्यावरती बोलूयात असं. खंडू गायकवाड, जय मल्हार, जय भीम ताई, जय भीम प्रवीण दादा, खूप खूप स्वागत आहे. तर इतिहासामध्ये आजच्या दिवसाच्या सणावळ्या पण सापडल्या ना. तोरणागड जिंकला आजच्या दिवशी, छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु दादोजी कोंडदेव यांचं निधन झालं. त्याच्यानंतर आजच्या दिवशी मिर्झा राजे जयसिंग यांना जी सगळी ह्याची जहागिरी होती पुण्याची ती सगळी देऊन आपला जयसिंग राठोड हा पुन्हा दिल्लीला परत गेला. तर परत अब्राहम ग्राहक बेल यांनी टेलिफोनचा शोध लावला. आजचा दिवशी होता. वर्सायचा तह धुडकावून परत जर्मनीने आपल्या कशामध्ये राईनलाईटमध्ये आपलं सैन्य पाठवलं. तर या सगळ्या गोष्टी घडलेल्या आजच्या दिवशी. मग म्हटलं चला काय हरकत नाही, आपण या विषयावरती बोलूयात. कोणी मदत करत नाही हो दादा. मम्मी करते माझी स्वयंपाक, कधी कधी मलाच करावा लागतो. एकमेकींना मदत करत करत असतो. विलास तर हे हाय. नाही दादा, चहा नाही झालेला अजून माझा. तुमचा झाला का चहा? बराच वेळ झाला आले लाईव्हला.
लाईव्हला आली आहे, बराच वेळ झाला. सोनू पण उठला असेल आतापर्यंत एव्हाना. अच्छा. तर तुम्ही सगळे वेळात वेळ काढून येतात लाईव्हला माझ्या, त्याच्याबद्दल खूप खूप आभार आपले सगळ्यांचे. <laughs> शेतातच राहतो ना दादा. Thank you. खूप छान आहे. गावाकडचा हाच तर खूप मोठा आनंदाचा असतो. शेतामध्ये राहायचं, सगळ्या नॅचरल गोष्टी खायला मिळतात. गावाकडची नैसर्गिक आणि शुद्ध हवा मिळते. अशोक दादा, जय महाराष्ट्र, जय मल्हार. खूप स्वागत आहे तुमचं. आलात तुम्ही लाईव्हला. तुम्ही आल्याशिवाय लाईव्ह झाल्यासारखं वाटत नाही अशोक दादा. कारण तुमच्या प्रश्नांची सवय लागली आहे मला. <laughs> निसर्गाच्या खूप thank you, thank you दादा. Thank you Ashok दादा, लाईक डन केलं त्याच्याबद्दल. अशोक दादा, कसं होतं, रात्रीचा असतात अशोक दादा नेहमी लाईव्हला, पण मला शक्य होत नाही बाळाचं बघून रात्रीचं लाईव्ह, तर मला जसं शक्य होईल तसं घेते, पण ते येतात नेहमी. तर तो विशेष करून आज हिस्ट्रीचा विषय म्हणून घेतला नव्हता चर्चेला. पेपर वाचता वाचता काही सणावळ्या आल्या म्हणून तो विषय चर्चेला घेतला होता. मी तर म्हणत असते की तुम्ही मला सांगा, आपण त्या विषयावर तर चर्चा करत जाऊ. रामकृष्ण हरी. तुम्ही ना अशोक दादा, तुम्ही बेल आयकॉन दाबलाय का? तुम्हाला माझं नोटिफिकेशनच आलं असेल ना? किंवा अनसबस्क्राईब परत डबल क्लिक केलं असेल तर अनसबस्क्राईब पण झालं असेल पुन्हा, बघा बरं. तुम्ही ना अशोक दादा, सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन पण दाबा, मग तुम्हाला डायरेक्ट माझे नोटिफिकेशनच येतील ना. आज रात्री गजानन दादा, माझा डेटाच संपला, आता कशाची रात्री येते लाईव्हला. <laughs> श्री श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराज. आणि सगळ्यांना खूप आनंदाची बातमी मला ही सांगायची आहे. मी मगाशीच सांगणार होते की बाळाच्या यूट्यूब चॅनलच्या आपल्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या शुभेच्छांमुळं 3000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले काल. तुम्ही असाच सपोर्ट करत राहा, इथून पुढेही करत राहा. तर तुमच्या सपोर्टशिवाय हे शक्य नव्हतं. खूप कमी वयामध्ये ज्या बाळाला अजून उभं नीट राहता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, बोलता येत नाही आणि <clears throat> तुमच्या सपोर्टमुळे त्याचे 3000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले. तर असाच सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या बाळाला मिळत राहू देत, तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि प्रोत्साहन मिळत राहू देत, हीच आपल्या सगळ्यांना विनंती आहे. कमेंट वाचा नाही, आजचा विषय झाला, मगाशी चर्चा करून झाला. आज इतिहासातल्या काही सणावळ्या आपण घेतल्या होत्या चर्चेला. हा दादा, तुम्ही काय करा, बेल आयकॉन घ्या, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझे नोटिफिकेशन येत राहतील सगळ्या विषयांचं.
माझं दोन वेळा लाईव्ह कोण येथे दादा? दिगंबर ढोले. दिगंबर दादा, माझ्या लाईव्हला नेहमीच कुठला ना कुठला विषय चर्चेला असतो, त्याच्यावरती चर्चा होते. मगाशी पण अर्धा पाऊण तास माझं लाईव्ह झालं, त्याच्यावरती चर्चा झाली. पुन्हा बंद करावं लागलं मला, बफरिंग व्हायला लागलं, इंटरनेट इश्यू, सो पुन्हा आली आहे. त्याच्यावर पुन्हा पुन्हा कंटिन्यू चर्चा झाली आणि आता तुमच्या कमेंटच घेते चर्चेला. पण इतिहासातल्या काही आजच्या दिवशी 7 मार्चला घडलेल्या सणावळ्यांबद्दल आपण चर्चा केली आहे. मगाशी तासभर चर्चा केली आहे आपली या सगळ्या गोष्टींवरती. वैभव पाटील, नमस्कार दादा, कुठून बोलताय सांगा. खूप खूप स्वागत आहे तुमचं, यूट्यूब लाईव्हला आलात त्याच्याबद्दल. तुम्ही अजून जर नवीन असाल आमच्या यूट्यूब चॅनलला तर लाईक डन करा. हा उशीर झालाय पण काही हरकत नाही. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, लाईक डन करा.